कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.
मंडळी नमस्कार. कुक्कुटपालनामध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत छोट्या कुक्कुटपालकांसाठी ते असं की हे बघा, ही 4 बाय 4ची जाळी आहे, याला आपण पिंजराही म्हणू शकतो. याच्यामध्ये काय होतं की आपली जी पिल्लं असतात कोंबड्या खालून निघालेली, तर ती पिल्लं आपली जी बाज असते, जी घार असते ना, त्याच्यापासून पूर्णपणे बचाव होऊ शकतो. अशा डालीखाली आपण खूप तर खूप एक 10 ते 15 पिल्लं टाकू शकतो, पण याच्यामध्ये आपण 100च्या आसपास पिल्लं कोंबडीसोबत टाकू शकतो किंवा 2 कोंबड्याही आपण त्यामध्ये ठेवू शकतो. फक्त त्या कोंबड्यांची जी बॅच आहे ती सोबतची असली पाहिजे, जेणेकरून काही पिल्लं इकडच्या तिकडं झाली तरी पण तो काही कोंबड्यांसमोर प्रश्न उभा राहत नाही. मंडळी, हा पिंजरा बनवत असताना तुम्हाला ही जी जाळी घ्यायची आहे, ही जाळी खूप पतली आहे, अगदी छोटी, आणि एक 0.75 इंची इथं आपण याला अँगल वापरलेला आहे. आता इथं याच्या पायाची जर आपण साईज बघितली तर याला आपण खाली 3 इंच पाय एक्स्ट्रा ठेवलेले आहेत आणि इथपर्यंत याला जमिनीवर टेकून ठेवलेलं आहे. आता इथं काय होतं, ज्यावेळेस आपण याला जमिनीमध्ये गाडून घेतो तर हा जो पिंजरा आहे, ही जी जाळी आहे इकडे तिकडे सरकत नाही. आणि कोंबड्यांची जात अशी आहे की त्यांना उकरून खायची सवय असते, तर ते कडीकडीला उकरून घेत असतात. तर हा जो पाईप आहे हा जर थोडासा जमिनीमध्ये जर दाबला गेला ना तर एक पिंजरा हलत नाही आणि पिल्लांना बाहेर निघायला कुठलाही चान्स इथं मिळत नसतं. आता याच्यामध्ये आपण थोडंसं फीड टाकून म्हणजे जे धान्य आहे ते टाकून ठेवलेले आहेत आणि सकाळी सकाळी पिल्लांचं थोडंसं बाहेर सोडल्यानंतर थोडे ते स्ट्रेस फ्री होतात, तर त्यासाठी त्यांना बाहेर सोडलेलं आहे. आणि असा पिंजरा जर तुम्ही बनवला तर तुमच्या पिल्लांची जी मरतूक आहे त्यातली कुठलीही होणार नाही आणि पूर्णची पूर्ण पिल्लं तुम्ही वाचू शकता. आता या पिंजऱ्याला बनवायला तुम्हाला जास्तीत जास्त तुम्ही रेडीमेड जर घेतलं तर एक 2000 ते 2200 रुपयापर्यंत हा तुम्हाला मिळू शकतो. तुम्ही स्वतः घरी जर हे तयार करू शकता तर हे तुम्हाला जास्त परवडेल, कारण जो बनवणारा व्यक्ती आहे तो 400-500 रुपये याचे बनवायचे घेऊन टाकत असतो. आणि चॅनलवर जर नवीन असाल मंडळी तर या माहितीसाठी चॅनलला फॉलो करा आणि बघत राहा katha_शेतकऱ्यांच्या. धन्यवाद.
कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.